स्वागतम सुस्वागतम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणोरे, तालुका अकोले आपले सहर्ष स्वागत करत आहे. शैक्षणिक वर्ष 2022-23मध्ये अहमदनगर जिल्ह्यातून अकोले तालुक्यात गणोरे शाळेची PM श्रीमध्ये निवड झाली आहे. शाळेत इयत्ता पहिली ते चौथीचे वर्ग असून पटसंख्या 156 आहे. शाळेला PM Shri अंतर्गत सन 2023-24साठी 3,62,000 रुपये प्राप्त झाले. शाळेला प्रथम सुंदर अशी लॉन तयार करण्यात आली. बाला उपक्रमाअंतर्गत शाळेची बाह्य रंगरंगोटी व वर्गांतर्गत सुंदर चित्रे काढण्यात आली. वर्गाचे सुशोभन करण्यात आले. बोलक्या भिंतीमुळे मुलांना शाळेची गोडी लागली. बरोबर गांडूळ खत प्रकल्प उभारण्यात आला. प्रत्येक वर्गात स्वतंत्र LED TVवर अध्यापन केले जाते. त्यामुळे मुलांचे संबोध पक्के होण्यास मदत होते. सध्याचे युग हे माहिती व तंत्रज्ञानाचे युग आहे. शालेय व्यवस्थापन समितीच्या मदतीने शाळेला लॅपटॉप व संगणक मिळवून स्वतंत्र संगणक कक्ष उभारण्यात आला. त्यात विद्यार्थी स्वतः संगणकाची दुरुस्तीतून शौचालयाची दुरुस्ती करण्यात आली. शाळेत बालचित्रकला स्पर्धा, योग आणि प्राणायाम, वृक्षारोपण, क्रीडा स्पर्धा इत्यादींचे आयोजन केले जाते. प्रत्येक वर्गात कृतीयुक्त शिक्षण देण्यासाठी पुरेसे शैक्षणिक साहित्य उपलब्ध असून त्याचा अध्यापनात प्रभावी वापर करण्यात येतो. शाळेत शालापूर्व तयारी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. दरवर्षी शाळेत क्षेत्रभेटीचे आयोजन केले जाते. यावर्षी पिंपळगाव निपाणी येथील सुपाऱ्या डोंगरावर वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपणात सुपाऱ्या डोंगरावर चिंच, आंबा, पेरू, चिंच उत्सवात शाळेच्या पहिल्याच दिवशी 100% प्रवेश पूर्ण झालेले आहेत. शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत उत्कृष्ट पोषण आहार दिला जातो. गावातील दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने मुलांना मिष्टान्न भोजनाचा आस्वाद दिला जातो. शाळेच्या परिसरात चिंच, बोर, आंबा, चिक्कू, पेरू व औषधी वनस्पतींची लागवड करण्यात आली. शाळेची शैक्षणिक सहल पुणे दर्शन येथे नेण्यात आली.
क्रीडा स्पर्धेमध्ये शाळेने सहभाग घेतला. वरिष्ठ अधिकारी शाळेला नियमित भेटी देऊन मार्गदर्शन करतात. शाळेने विविध गुणदर्शन स्पर्धांमध्ये सहभाग घेतला असून शाळेतील विद्यार्थिनी कुमारी पायल दिनेश दातीर हिने वक्तृत्व स्पर्धेत जिल्ह्यात तृतीय क्रमांक संपादन केला व कुमारी तनिष्का जाधव हिने वेशभूषा स्पर्धेत तालुक्यात प्रथम क्रमांक मिळविला. दोन्ही विद्यार्थिनींचे ग्रामस्थांनी अभिनंदन केले. तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय श्री डॉक्टर किरण लहामटे यांनी संगणक कक्षाला भेट देऊन विद्यार्थ्यांचे खूप कौतुक केले. शाळेने जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. शाळेने पीएम श्री योजनेअंतर्गत सुंदर अशी परसबाग तयार केली असून त्यात मेथी, पालक, कोबी, टोमॅटो, वांगी, भेंडी, गवार इत्यादी भाजीपाल्याची लागवड केली असून पाण्यासाठी ठिबक सिंचनाचा वापर केला जातो. एक मूल एक झाड योजनेअंतर्गत प्रत्येक मुलाने घरी, शेतात, अंगणात, बांधावर प्रत्येकी एक झाड लावले आहे. शिक्षण सप्ताहात दररोज वेगवेगळे उपक्रम घेऊन कार्यानुभवातील वस्तू बनविणे, मनोरंजक खेळ, मैदानी खेळ, कथाकथन इत्यादी उपक्रम घेण्यात आले. शाळेत प्रत्येक विद्यार्थ्याचा वाढदिवस साजरा केला जातो. पीएम श्री योजनेतून मिळालेल्या क्रीडा साहित्याचा वापर विविध खेळ खेळण्यासाठी केला जातो. कॅरम, बुद्धिबळ, बॅडमिंटन, क्रिकेट, रिंग, दोरी उड्या, बास्केटबॉल, लगोरी इत्यादी खेळाचे साहित्य शाळेत पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहे. योजनेमुळे शाळेचे बाह्य रंगरूप बदलले, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यास मदत झाली. धन्यवाद.